पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जनहिताच्या अनेक योजना राबवल्या आहेत. त्यामुळं प्रत्येक घरात विविध योजनांचे लाभार्थी आहेत. भविष्यातही जनहितकारी शासन येण्यासाठी प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचून धैर्यशील माने यांना मतदान म्हणजेच मोदींना मतदान हे पटवून द्यावं असं आवाहन भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी केलं. इचलकरंजी इथं झालेल्या सभेत ते बोलत होते.
महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी इचलकरंजीतील जवाहरनगर इथं सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पुंडलिकराव जाधव, हिंदूराव शेळके, मनोज हिंगमिरे, अनिल डाळ्या, श्रीनिवास कांबळे, जहांगीर पटेकरी, उत्तम विभूते, राजाराम पोवार यांच्यासह खासदार धैर्यशील माने यांनी मनोगत व्यक्त केली. मतदारसंघात माने यांनी मोठ्या प्रमाणात विकास निधी आणलाय, त्यामुळे त्यांना मतदान करून पुन्हा खासदार करण्याचं आवाहन सुरेश हाळवणकर यांनी केलं. विरोधकांकडे मोदी यांना हटवण्याचा एकच अजेंडा आहे. मोदी पुन्हा पंतप्रधान झाल्यास विरोधकांचा भ्रष्टाचार बंद होणार आहे. त्यामुळे सर्वजण एकत्र आलेत. देशाला पुढे नेण्यासाठी मोदी यांची गरज आहे. रूफटॉप सोलरच्या माध्यमातून घराघरात मोफत वीज उपलब्ध होणार आहे. सामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मोदी यांच्याशिवाय पर्याय नाही, असं हाळवणकर यांनी सांगितलं. मेळाव्याला रवी गोंदकर, सुनील कोरवी, रियाज जमादार, सुनील ताडे, प्रीतम लोटके, सुजाता कोरे, राजाराम बोंगार्डे, राहुल तेलसिंगे, दीपक पाटील, महेश पाटील यांच्यासह नागरिक उपस्थित होते.